14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती म्हणजेच ganpati. राज्य देशासह जगभरामध्ये आजपासून बाप्पा मोरयाचा गजर घुमणार आहे. पुढील 10 दिवस लाडक्या गणरायाचं अधिराज्य असणार आहे. यंदा राज्य सरकारनं गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा दिलेला आहे. त्यामुळे घरगुती, सार्वजनिक आणि शासकीय पातळीवर गणेशोत्सवाचा उत्साह असणार आहे. सुरुवातीला जाऊयात सिद्धिविनायक गणपती मंदिरामध्ये. तर सिद्धिविनायक गणपती मंदिरामध्ये देखील भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे. सिद्धिविनायकाचं दर्शन घेण्यासाठी राज्यभरामधून अनेक भाविक या ठिकाणी येत आहेत.
Zee 24 Taas.